इंदोरच्या सेंट्रल जेलच्या आत दोन कैदी आपापसात बोलत होते. बोलता बोलता एका कैद्याने दुसऱ्या कैद्याला सांगितले, कबरमध्ये गेल्यानंतर जर मृतदेहासोबत चुकीचे कृत्य केले तर त्या मृतदेहाची जी आत्मा आहे तिच्यावर आपण कब्जा करता येतो आणि तसेच तिच्यावर कब्जा केला तर मग ती आत्मा तुमच्या आदेशानुसार काम करू शकते. अगदी जसे जिन्न काम करतो तसे काही वस्तू मागवू शकता. पैसा कधीही कमी पडणार नाही. जगातील सगळ्या चैनीच्या वस्तू तुमच्यासमोर हजर होतील. हे ऐकून दुसऱ्या कैद्याने आश्चर्याने विचारले, ही गोष्ट काही अटपटीच वाटते, असं कुठे ऐकले नाही. जर खरंच असं असतं तर लोक रोजच कुणाच्याही कबरीत जाऊन काहीही करू शकले असते. तेव्हा पहिला कैदी म्हणाला, कबरमध्ये शिरणं हीच खूप मोठी गोष्ट असते. तो कैदी मागची 13 वर्षे तुरुंगात होता. त्याला खात्री नव्हती की असं काही करण्याची वेळ त्याच्या आयुष्यामध्ये येईल. पण योगायोग असा झाला की त्याला जन्मठेप झाली होती आणि ती शिक्षा पूर्ण करून तो सुटला होता. जेलमधून बाहेर पडताच त्याने एका कबरमध्ये शिरून आत्म्यावर कब्जा करण्याचा प्रयत्न केला. पण आत शिरल्यानंतर जे घडलं त्याची कुणालाही कल्पना नव्हती. नमस्कार मित्रांनो, मी गणेश, Ganesh Creation GG या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे स्वागत करतो. आज मी तुम्हाला सांगत असलेली घटना खरी आहे आणि ती आहे मध्य प्रदेशातील खंडावा जिल्ह्यातील. खंडावा शहरामध्ये मोठं कब्रस्तान आहे. तारीख होती 22 सप्टेंबर 2025, सकाळी साधारण 7 वाजताची वेळ. काही कुटुंबीय फातिहा पठणासाठी कब्रस्तानमध्ये गेले होते. कुराण शरीफच्या आयाती वाचायच्या होत्या, म्हणजे मृत आत्म्याला शांती लाभावी आणि कबरीतील अजाबपासून तो वाचावा. जेव्हा ते लोक तिथे पोचले आणि डोळ्यांनी जे दृश्य पाहिले ते पाहून ते थक्क झाले. फक्त 24 तासांपूर्वी 70 वर्षाची एका वृद्ध स्त्रीला दफन केले गेले होते. तिच्या कबरीचा पायाचा भाग उघडलेला होता, जणू कुणी आत शिरले होते. लोक गोंधळले, हे प्रकरण काय आहे? सुरुवातीला वाटलं की कदाचित एखाद्या जनावराने कबर उकरली असेल, पण तिथेच जवळच एका निवृत्त रेल्वे कर्मचाऱ्याचा मृत्यू झाला होता 21 सप्टेंबर रोजी. त्याचीही कबर उघडलेली होती. हे पाहून लोकांनी शहराचे काझी सय्यद निसार अली यांना बोलावलं. बातमी वाऱ्यासारखी पसरली आणि कब्रस्तानात मोठी गर्दी झाली. लोक संतप्त झाले, कारण याआधीही अशाच घटना झालेल्या होत्या. 17 ते 18 मे 2025 रोजी शिहाडा गावात 3 कबरी उकरल्या गेल्या होत्या. 19 ते 20 मे 2025 रोजी खंडाव्यातील मोठ्या कब्रस्तानात एका रात्री 4 महिलांच्या कबरी अशा रीतीने उघडल्या गेल्या होत्या. म्हणजे आधी 4, नंतर 3 आणि आता 2 अशा 9 कबरी उघडण्यात आल्या होत्या.
या वेळेला अमावस्येची रात्र होती, म्हणून लोक आणखीनच अस्वस्थ झाले. पोलिसांनी CCTV कॅमेरे लावले. 21 सप्टेंबरच्या रात्रीचा CCTV footage पाहिला असता एका 50 वर्षाच्या माणसाचे चित्र स्पष्ट झाले. तो दिवसाढवळ्या आला, दोन नवीन कबरी पाहिल्या आणि रात्री नग्न अवस्थेत आला. त्याने आधी रेल्वे कर्मचाऱ्याची कबर उकरली, मग वृद्ध स्त्रीच्या कबरीत शिरला आणि बऱ्याच वेळ तिथेच राहिला. कॅमेऱ्यातील चेहऱ्याचा तपास करून पोलिसांनी त्याची ओळख पटवली. त्याचं नाव होतं अयूब, वडिलांचं नाव इस्माईल अली, गाव मुंदवाडा. त्याचा जुना गुन्हेगारी इतिहासही निघाला. 2008 ते 2011 या दरम्यान त्याच्यावर 13 FIR नोंद झाल्या होत्या, खून, चोरी इत्यादी. 2009मध्ये त्याने पहिल्या पत्नीला जिवंत जाळून मारलं होतं, दुसऱ्या पत्नीला विहिरीत ढकलून बुडवलं होतं. या खटल्यात त्याला जन्मठेप झाली होती. 15 मे 2025 रोजी तो इंदौर सेंट्रल जेलमधून सुटला. जेव्हा पोलिसांनी चौकशी केली तेव्हा त्याने सांगितले, जेलमध्ये एका कैद्याने मला सांगितलं होतं की जर कबरमध्ये शिरून मृतदेहाबरोबर चुकीचं कृत्य केलं तर त्याची आत्मा आपल्या कंट्रोलमध्ये करता येते किंवा आपल्या वशमध्ये येते आणि मग ती आत्मा तुमच्यासाठी एखाद्या जिन्नसारखी काम करते. म्हणूनच तो कबरीत शिरून मृतांच्या केसांवर, शरीरावर विचित्र क्रिया करत होता. काही कुटुंबियांनी मृतदेहाचे पोस्टमॉर्टम न करण्याचा निर्णय घेतला, कारण अपमान होईल म्हणून. शेवटी पुन्हा त्यांना धुवून विधी करून दफन करण्यात आले. ही घटना प्रसिद्ध होताच लोक प्रचंड संतापले. हजारोंनी जमवून पोलिसांकडे मागणी केली की त्याला आमच्या हवाली करा किंवा जागेवरच त्याला गोळ्या घाला. पण कायद्याने त्याला अटक करून तुरुंगात पाठवले. त्याच्यावर रासुका लावण्यात आली. या कथेचा संदेश, आज विज्ञानाच्या युगात सुद्धा अशा विकृत मानसिकतेचे लोक समाजात असतात. पोलिसांनी शहाणपणा दाखवत कब्रस्तानात CCTV बसवले, म्हणून हा गुन्हेगार पकडला गेला. आपल्याही घरात आणि संवेदनशील जागी कॅमेरा लावणे गरजेचं आहे, कारण कॅमेऱ्यातील सत्य नाकारता येत नाही. तर मित्रांनो, आजची सत्य घटना तुम्हाला कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन आणि सत्य घटनेमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.